नमस्कार, मी प्रशांत अंकुशराव. थेट संवाद या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाखो गुंतवणूकदारांना कोट्यावधी रुपयांचा गंडा घालणाऱ्या टोरेस कंपनीने गुंतवणुकीवर दुप्पट तिप्पट परताव्यासोबतच अलिशान फ्लॅट, महागड्या गाड्या, लाखोंचे मोबाईल देण्याचे आमिष दाखवले होते. कंपनीच्या कार्यालयातून जप्त करण्यात आलेल्या जाहिरात पत्रकातून ही माहिती समोर आली आहे. गुन्ह्याचा तपास वर्ग करण्यात आल्यानंतर मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकांनी अटक आरोपींची निवासस्थाने आणि कंपनीच्या कार्यालयांवर छापे टाकले. यामध्ये कोट्यावधी रुपयांची रोकड रक्कम, कृत्रिम खडे तसेच इतर महत्त्वाची कागदपत्र हस्तगत करण्यात आले असल्याची माहिती उपायुक्त संग्रामसिंग निशानदार यांनी दिली आहे.
अजून ती सर्च चालू आहे. त्यात आम्हाला महत्त्वाचे इन्व्हेस्टमेंट पेपर्स, कॅश, ते जे स्टोन्स आहेत ते स्टोन्स हे मिळालेले आहेत आणि ॲज we speak ती कारवाई चालू आहे.
दिली आहे. प्लॅटिनम हर्न प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतर्फे टोरेस या नावाने मुंबईसह नवी मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर, कल्याण या शहरांमध्ये दागिने, कृत्रिम हिऱ्यांचा ब्रँड सुरू करण्यात आला होता. यातील गुंतवणुकीबरोबरच रोखीने गुंतवणूक स्वीकारून त्यावर दर आठवड्याला पाच ते साडे अकरा टक्क्यांपर्यंत परतावा देण्याचे प्रलोभन दाखवण्यात आले. मात्र मुख्य मुद्दा हा आहे की गुंतवणूकदार फसलाच कसा गेला? हाकेच्या अंतरावर असलेल्या पोलीस स्टेशनला याची माहिती नव्हती का? एखाद्याने दुकान टाकले तर महापालिका त्याची चौकशी करते. पोलिसांचे गुप्तहेर खाते तर सर्वच बातम्या वरिष्ठांना पोचवत असते. बहुतेक बरेच लोक राजकीय बातम्यांमध्ये व्यस्त असल्याने ज्याप्रमाणे मीडिया जशी दुर्लक्ष करते तसेच पोलिसांनी देखील दुर्लक्ष केले असावे. मुंबई पोलिसांनी टोरेसला नोटीस पाठवली होती, त्याचप्रमाणे नवी मुंबई पोलिसांनी देखील नोटीस पाठवली होती, पण ती मॅनेज केली गेली असे फरार असलेल्या आरोपीने एका पत्रकाराला ऑनलाईन माहिती देताना सांगितले आहे. यावरून पोलीस देखील संशयाच्या भोवऱ्यात आहेत. आता हा काही पहिला घोटाळा नाही, यापूर्वी देखील अनेक घोटाळे झाले आहेत. शेरेकर दामदुप्पट योजना असो की हल्लीच प्रशांत आंगणे नामक शेअर ब्रोकरने शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवतो असे सांगत कमी दिवसात जास्त पैशाचं आमिष दाखवत सामान्य जनतेकडून पैसे गोळा केले आणि वेळेवर परतावा देता आला नाही तेव्हा गुंतवणूकदारांनी पोलिसात तक्रार केली आणि आरोपीला पोलिसांनी अटक केली. या सर्व प्रकाराला आमिष हे कारण महत्त्वाचे असते. कमी वेळेत दामदुप्पट पैसे मिळणार म्हटल्यावर काही जण तर चक्क कर्ज काढून पैसे गुंतवतात. याला बळी पडतो तो सामान्य मध्यमवर्गीय माणूस. मुलीचे लग्न, स्वतःचे घर किंवा असलेले कर्ज फेडणे अशी स्वप्न पाहणारे मध्यमवर्गीय या आमिषाला बळी पडतात आणि होतं नव्हतं ते गुंतवतात आणि डोक्याला हात मारत कर्जबाजारी होतात.
के बाद तीन जन हिस्सा कर लेंगे और ये शहर छोड़ के, ये चाल छोड़ के निकल जाएंगे और मस्त में कैश करेंगे।
हे सर्व उजेडात कधी येतं? जेव्हा या स्कीम सर्व व्यवस्थितपणे सुरू असतात. दोन तीन महिने सर्वांना परतावा देखील मिळत असतो. यावेळेला एजंट कार्यरत होतात. मला दामदुप्पट परतावा मिळाला आहे, तुम्हीही या स्कीममध्ये सामील व्हा आणि करोडपती व्हा असे सांगत सामान्य नागरिक अमिषापोटी गुंतवणूक करतो. एजंटलाही कमिशन मिळत जाते, काहींना पैशाचा परतावा पण मिळतो. पण काही महिन्यानंतर व्याप्ती वाढली की परतावा देण्यास उशीर होतो, कारण कंपनी आपले बस्तान उचलायच्या तयारीत असते, स्वतःचं कमिशन बाजूला काढत असते आणि गुंतवणूकदारांना परतावा देण्यास विलंब होत जातो. अशा वेळी एखादा तक्रारदार तयार होतो आणि तक्रार करतो, मात्र एजंट त्यालाच व्हिलन बनवतो आणि सांगतो जर तक्रार आली नसती तर पैसे कंपनी परत देणार होती, मात्र आता तक्रार झाली आहे त्यामुळे मी पण काही करू शकत नाही असं बोलून एजंट पण बाजूला होतो. आत्तापर्यंत जेवढे घोटाळे झाले आहेत त्यातील प्रामुख्याने अमिष आणि एजंटला मिळणारे कमिशन हेच प्रामुख्याचं कारण असतं. गुंतवणूक करताना कायदेशीर गुंतवणूक केली पाहिजे. कितीही जवळचा नातेवाईक किंवा मित्र असला तरी त्याच्यावर आंधळा विश्वास ठेवू नये. तर पोलिसांनी देखील गुन्हा घडल्यावर तक्रार दाखल करण्यापेक्षा गुन्हा घडूच नये या दृष्टीने काम केले पाहिजे. ही झाली टोरेंटबद्दलची माहिती. मात्र महाराष्ट्रामधल्या ग्रामीण भागात अनेक अशा टोरेंट कंपन्या अस्तित्वात आहेत. अनेक शेतकरी गरीब जे आहेत ते यामध्ये पेचले गेलेले आहेत. यावर देखील सरकारने लक्ष घातलं पाहिजे. छोट्या छोट्या या ज्या क-, स्कीम आहेत त्याच्यावर लक्ष ठेवलं तर मग पुढे जाऊन हे कोट्यावधीचे घोटाळे नक्कीच थांबतील.